नमस्कार, तर आपल्या cooking time चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय करणार आहोत माहिती आहे का जेवणामध्ये? आज मी मसुरीची डाळ, तिखट तिखट डाळ करणार आहे. आज शेंगा टाकणार आहे, ते बघा शेगलाच्या शेंगा आणि अंड्याची चटणी करणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण सर्वप्रथम आधी कुकर लावून घेऊया आणि ह्या शेंगा सोलून घ्यायच्या त्यात टाकण्यासाठी. तर चला आधी आपण कुकर लावून घेऊया. तर आपण आता इथे गॅस पेटवलेला आहे आणि आपण हे बघा कुकर लावून घेतो. तर हा कुकर लावला आहे, ह्याच्या आपल्याला 3 शिट्या करायच्या आहेत आणि हा कुकर होईपर्यंत आपण ही अंडी बॉईल करून घेणार आहोत. तर चला, तरी बघा अंडे आपण आता बॉईल करायला ठेवलेले आहेत. तोपर्यंत अंड्याच्या चटणीसाठी आपल्याला 2 टोमॅटो आणि 2 कांदे लागणार आहेत. ते आता आपण बारीक चिरून घेऊया. तोपर्यंत आपले अंडी बॉईल होतील. चला तर आता आपल्या इथे कुकरच्या शिट्या होत आहेत. आता 3 शिट्या झाल्यानंतर आपण बंद करायचा आहे गॅस. हा बघा आपल्या आता कुकरच्या शिट्या 4 झालेल्या आहेत. आता आपण कुकर बंद करूया. तर आपल्याला आता जी आपण अंड्याची चटणी करणार आहोत ना, त्याच्यासाठी मी टोमॅटो, 2 कांदे, कोथिंबीर, आलं लसूणची 2 चमचे पेस्ट केले आणि हे जे खोबरं आहे ना ओलं, ते मी आपल्याला तिखट डाळ करायची आहे ना त्याच्यासाठी केलेलं आहे. तर चला आता आपण ही आपली अंडी बॉईल झालेली आहेत, ही आता आपण सोलून घेऊया. हे बघा आपण बॉईल झालेली अंडी सोलून घेतलेली आहेत. त्याला आता आपण असं थोडं सुरीने असं थोडं थोडं कट करायचं, असं थोडे थोडे असे छेद द्यायचे, म्हणजे त्याच्यात आपण जो मसाला असतो ना ग्रेव्ही, ती व्यवस्थित आत भरली जाते आणि खायला सुंदर लागतात. ही जी मी अंड्याची रेसिपी करणार आहे ना, ते मी तव्यावर करणार आहे.
मी इथे तवा तापायला ठेवलेला आहे, कारण आपल्याला ही अंडी थोडी थोडी खरपूस अशी भाजून म्हणजे तळून घ्यायची आहे, थोडी तेलावर सौम्य अशी तळून घ्यायची आहे, म्हणून मी तवा ठेवलेला आहे. हे बघा, तर थोडंसं 2 चमचे तेल टाकायचं आहे. आणि त्यात आपल्याला ही अंडी थोडी खरपूस होईपर्यंत, लालसर कलर येईपर्यंत जरा परतायचे. ही बघा, थोडी अशी लालसर आपण परतून घेतलेली आहे. आता ह्यात तेलात आपण कांदा घालणार आहोत. ह्यात आपण आता कांदा घालणार आहोत. कांदा थोडा भाजून घेऊया आपण आणि मग आज टोमॅटो टाकूया. कांदा आता आपला भाजत आलेला आहे. हा कांदा ना थोडा मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, अर्धा चमचा. मग कांदा आपला चांगला भाजला जातो. आणि आता आपण टोमॅटो टाकणार आहोत ना, तो सुद्धा सुंदर भाजला जातो. आता आपण आला लसूणची पेस्ट टाकणार आहोत आणि टोमॅटो टाकणार आहोत. आता हे पूर्ण शिजेपर्यंत, असं निमेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. हे बघा, आता आपला टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजला आहे. ह्यात आता आपण ना थोडीशी धना पावडर, जास्त नाही, थोडीशी टाकायची. जिरा पावडर थोडीशी टाकायची. हे बघा, जिरा पावडर, जिरा पावडरसुद्धा जास्त नाही टाकायची, नाहीतर मग कडूपणा येतो. हळद, गरम मसाला, लाल तिखट. आणि हे व्यवस्थित असं परतायचं.
बघा, आपला टमॅटो कांदा व्यवस्थित मेंदला गेला आहे. त्यात आपण ना थोडंसं माझ्याकडे वाटण होतं खोबऱ्याचं, ते थोडंसं ॲड केलेलं आहे, जास्त नाही, थोडंसं. आता आपण थोडी कोथिंबीर घालणार आहोत. मीठ चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, पण मीठ जास्त टाकायचं नाही, कारण आपण ह्याला आधी कांदा शिजण्यासाठी थोडं मीठ टाकलेलं आहे, थोडंसं टाकायचं. बघा, ह्यात आता आपण ही आपली अंडी व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत. थोड्या वेळाला असंच झाकण मारून ठेवायचं आहे, त्याला आता पाणी सुटेल. चला आपण आता बघूया. बघा, आपली अंडी बघा, अंड्याची चटणी तयार आहे. वरती आपण कोथिंबीर टाकायची. तर आपली ही अंड्याची चटणी तयार झाली आहे. गॅस पेटवलेला आहे. आता आपण टोप ठेवला आहे तापायला. आता आपण डाळ घालणार आहोत फोडणीला. टोप तापू दे जरा वेळ. तापलेला आहे टोप. त्यात मी थोडी जिरा आणि मोहरी टाकली, लसूण आणि कढीपत्ता, हिंग, लसूण लाल होत आले, आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. अर्धा चमचा हळद, 2 चमचे भाजका मसाला, आणि आपल्याला ही डाळ बघा डाळ ओतायची आहे. या डाळीला आता उकळी आली ना की आतमध्ये आपण शेगलाच्या शेंगा टाकणार आहोत. आता आपली डाळ उकळलेली आहे, उकळ आलाय, त्यात आपण मीठ टाकणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि ह्या शेंगा यात आपण शिजायला द्यायचे 10 मिनटं, कारण शेंगा उकडायला थोडासा वेळ लागतो, जास्त नाही लागत, थोडा वेळ लागतो. आणि थोडी कोथिंबीर टाकायची. हे खोबरंसुद्धा आता आपण लगेचच टाकून घ्यायचं, कारण काय हे खोबरंसुद्धा शिजून जाणार आतमध्ये शेंगा शिजेपर्यंत. हे बघा अशी आपली मस्तपैकी डाळ, हे शेंगा टाकलेली डाळ ना खूप सुंदर लागते चवीला. तुम्ही सुद्धा एकदा करून बघा आणि मला कॉमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला ते. माझ्या या रेसिपींचा व्हिडिओ आठवड्याला मी दुपारी 2:30 वाजता अपलोड करते, एका आठवड्याने, कारण का लॉंग व्हिडिओ मी नेहमी टाकत नाही, शॉर्ट व्हिडिओ 1-2 दिवस आड करून टाकते. तर तुम्ही 2:30 वाजता आठवड्यातून 2:30 वाजता एकदा येणार व्हिडिओ, तर तुम्ही बघत जा. बघूया डाळ जरा उकळू दे. आपली डाळ तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की मला कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघायला आवडू नका आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.